आता त्या आखाड्यामध्ये आता कोण येतोय तर कंस. एक एक पाऊल पुढं टाकत त्याच्या समवेत दोन राक्षस भाले करी कंस येतोय आता या राज्यसभेमध्ये, त्या आखाड्यामध्ये, ज्या आखाड्याचा प्रमुख जो कंस आहे, मिशावर हात फिरवत हात फिरवत इकडे तिकडे पाहत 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 समोर असलेले सेवक चाललेले धीर गंभीर दिसणारे ते सेवक आहेत. तयारी तर इतकी भारी केली, कुस्तीची तयारी इतकी भारी केली, साक्षात आपण आता मथुरेत आहोत का काय असं वाटायला लागलं आम्हाला. कंसाला टाळ्या वाजवा टाळ्या. त्यांची वेशभूषा, त्यांची ती प्रतिभा संपन्न त्यांची कलाकृती. कंस आला आणि कंस आपल्या सिंहासनावर आरूढ झाला, सिंहासनावर आरूढ झाला. त्यांच्या समवेत हातामध्ये, त्या कंसाच्या हातामध्ये तलवार, पुढे सेवक, त्याच्या सेवेमध्ये असणाऱ्या दोनही दासी त्या ठिकाणी मुजरा करतात, मुजरा करतात त्या कंसाला. कंस बसला. आता कृष्ण कन्हैया त्या ठिकाणी मात्र रस्त्याने चाललेला आहे, त्या आखाड्याकडे येत आहे.